मित्रांनो नमस्कार. टॉप क्वालिटी बीटल 9 शेळ्या आणि 1 बोकड विक्रीसाठी आहे दादा मालक गोट फार्ममध्ये. सर्व आपण पाहणार आहोत. संपर्क करण्यासाठी नेहमीप्रमाणे स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे. हे पहा, प्युअर बीटल टॉप क्वालिटी. डावीकडचा हा बोकड आहे, उजवीकडच्या शेळ्या आहेत. 9 शेळ्या आणि 1 बोकड. शेळ्या काही 2 दात, काही 4, काही 6 आणि काही 8 दात झालेल्या आहेत. उंची 35 ते 39 इंचापर्यंत. गाभण आहेत शेळ्या 2 ते 3.5 महिन्यापर्यंत. पूर्ण लॉट खरेदीवर 3 महिन्याची एक पाट फ्री भेटणार आहे. पूर्ण भारतात ट्रान्सपोर्ट मिळेल. पूर्ण लॉट खरेदीवर 300 किलोमीटरपर्यंत ट्रान्सपोर्ट फ्री मिळेल. दादा मालक गोट फार्म, लादेवाडी, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर आहे 8482892917. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. 9 शेळ्या आणि 1 बोकड आहे. प्युअर बीटल टॉप क्वालिटी. शेळ्या 2, 4, 6 आणि 8 दातावर आहेत. उंची 35 ते 39. गाभण आहेत 2 ते 3.5 महिने. धन्यवाद.